रामकृष्ण हरी. माऊलींच्या परतवारीचा आजचा शेवटचा दिवस. कालच माऊली हे पुण्यातून निघाले होते आणि काल आळंदीमध्ये मुक्कामी होते. सोबतीला तुकोबाराय सुद्धा होते. तुकोबाराय आज सकाळी सहा वाजता देहूच्या दिशेने निघाले. इकडे माऊलींची नित्यपूजा आटोपल्यानंतर माऊली हे नगर प्रदक्षिणासाठी निघतात. माऊलींचा मारणाचा कर्णा झाला आणि माऊलींची पालखी ही नगर प्रदक्षिणासाठी देऊळवाड्यातून निघाली. सोबतीला आळंदीकर सुद्धा होते. नगर प्रदक्षिणा करत माऊलींची पालखी ही हजेरी मारुती मंदिरामध्ये पोहोचली. इथं परतवारीसोबत येणाऱ्या वारकऱ्यांची हजेरी असते, त्यांचा सत्कार केला जातो आणि मग माऊलींची पालखी ही मंदिरामध्ये दाखल होते आणि या परतवारीची इथंच सांगता होते. आळंदी ते पंढरपूर अशी पंढरीची वारी आणि पंढरपूर ते आळंदी अशी माऊलींची परतवारी ही दोन्ही सुद्धा यावर्षी आपण अनुभवली. या वारीच्या वाटेवर जी काही मोठी संकटं होती ती विठुरायाने किंवा माऊलींनी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात येऊन निवारली. त्याचबरोबर जी काही छोटी संकटं होती त्याला मात्र लढण्याचं बळ दिलं. पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याला अशीच वारी घडो हीच विठुराया आणि माऊलींच्या चरणी प्रार्थना. या वारीची इथं सांगता होती, परंतु हा प्रवास न थांबणार आहे, म्हणून भेटूया एका नवीन पाऊल वाटेवर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.